गेले दोतराकडे पण एज युजल तुमका बाकीचे सगळे मिळतले पण दोतर नेवर तयार आमचे गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मायमुगा योकार बरे खबर असा तुम्ही बेजारली असतली कारण टू वीक झाले हा चॅनलिचे ना कसली अपडेट सुद्धा ना एक फक्त हांवें एक पोस्ट घातलेली की हांव काही दिवस ना म्हणून त्याचे कारण म्हटल्या म्हाका न्ही पूर्ण बॉडीचे पितांब ताका लागून आ, इतली खाज येतली इतके त्रास जाताले नी सो ते रिकवर करपाक लागून हा ब्लॉग काहीच करू न तुमक खबर असा तेंका पितांब कितलो त्रास जाता सो तेका लागून हांव ब्लॉग बी काही शूट करिनाशिले आज पसून ब्लॉग सुरू करता सो हा चितलेले एक महिनो तरी आराम करतले एक महिनो हांव काहीच ब्लॉग करपाना पण वाज वाजे उपा लागलो हावे चितले चला आता थोडे बरे दिसता तर ब्लॉक करूया आणि आज नी हांव चना मसाला करपा आसा हा चना मसाला बऱ्याच पावटी तुमकां दाखयिल्लो असा सो आयज जो चना मसाला करता हे चना हवे तुमकां फक्त टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून दाखयल्लो असा पूण आजचो जो चना मसालो असा हो वाटणाचो जो असतात म्हटल्या सयेपासून जो करता नी तो तसलोच चना मसाला करपा असा हो आज सो तुमका दाखयता आणि आज माझ्याकडे आय थिंक चना मसाला पावडर थोडी चढ ना पण जे असा जितले मसाले असा तुमका दाखयता मोटे जे काबुली चणे असा हे भिजत घातलेले रातचे हे बरे झाले असा आता हे नी आम्ही शिजत उडोया सात चिटयो काढले त्यांना एक मऊ जातले हे तर सर्वात पहिली नी हा सय कत्ता आणि हे शिजून दवरता मागीर तुमका फुडचे कसे ते दाखयता ओके आता माझ्या अंदाजप्रमाणे हा तेल घालता

ब्राऊन झाले काय चढ ना आता याच टायमा आम्ही टमाट घालूया टमाट सुद्धा मऊ जाऊ जा कोथमीर सुद्धा घालता आता हे सुद्धा मऊ जा हेनी बरे भाजून घेऊन हो तुम्ही पळ शकता हळूहळू हे मऊ जाता अजून आजचे मऊ जा हे आम्ही काढूया हंगा कांदो आणि टमाट आणि कोली कोथमीर बरी भाजून झालेली असा गॅस बारीक करूया आणि एका आयदनात काढून घेऊया काढा

बंद करता आता ही सय ही सोय जी आम्ही ही आम्ही काढून घेऊया मोठो चमचो असा आणि हो छोटो एक स्पूनच चमचो असा आहे आता हा हो जो छोटो चमचो असा काळे मीठ घालता एक चमचा चाट मसाला एक चमचा जिरेपूड वाटलेली एक मोठो चमचो धणेपूड एक चमचो लाल तिखट अर्दो चमच हळद एक चमचो गरम मसाला आता हे सगळे एकजीव करूया आता हे आम्ही इल्ले उदक घालून वाटून घेऊया उदक घातलेले असा आणि आता हे उरलेले वाटण असा त्याच्यात इल्ले काबुली चणे घातलेले असा हे वाटताना काबुली चणेही घालतले हा इल्ले उदक घालून हेही वाटून घेतले जेणेकरून आपली जी ग्रेवी असा ही मातशी थीक जातली थी। सो येस आता हे उदक इनफ असं हा दोन चमचे तेल घातलेले असा त्याच्यात आता करवील घालता हा दहा बारा आणि पाव चमचा हिंग त्याचबरोबर अर्धो चमचो जिरे आता हे बरे फुलवून घेऊया त्याचबरोबर एक चमचो आले लसूण पेस्ट घालता आता हे सगळे एकजीव करुया आता हंगा एक बारीक चिरलेला कांदो आणि एक बारीक चिरलेला टमाट घालूया आणि हे सगळे एकजीव करूया हो आणि मात्र मऊ जाऊसर भाजून घेऊया <स्थाँगा> तर हांगा कांदो टमाट मऊ जाल्ले असा आता आमी हे जे वाटण वाटले ते घालूया ह्याच्यात <स्थाँगा> हांव शिजिल्या चण्याचे जे उदक आसा पण ते घालता आता चवीनुसार मीठ घालपाचे आणि सगळे एकजीव करून ते बरी उकळ काढपाची विदाऊट चणे कारण की चणे शिजलेले असा आणि आता घातले जात सामके मेल्ट जातले त्याका लागून सो एक उकळ काढूया आम्ही उकळ आम्ही गॅस थोडा कमी हे जे चणे असा शिजले ते घालूया ने बस अजून दोन मिनटं अजून झाले इल्ले उडोया बारीक बरी तरंगात तयार असा आमचे चण्याचे तोणाक सो ही रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करून पयाा तरी दुपारची वेळ असा आणि कंदील पया अजूनही काढून लायटींग काढलो पण हे ना आता केना दोन देव झाडा काढपा आज काढपासले हो कंदील सो माझे जेवण काय असे चढ काय करू ना फक्त छोले केले आणि शीत खूप दिसान तुमच्याकडे उन्हान खूप बरे दिसतं आणि आज मला खरेच फ्रेश दिसता इतले दीस नी खरे सांगता हा कसे आशिले नी तुम्ही पुढे पया कसे आशिले हा तर मित्रांनो हा घरा आयल्ले खूप वेळ झाला बरे गेले दोतराकडे पण एज युजल हा सगळे मिळतले पण दोतर नेवर तो केनच मेळपान आणि खरंच मला इतले व्हाट दिसले इतकी खाज आली ती नेक्स्ट लेवल खाज आली अजूनही येतात पण मातशी कमी झाली कारण की हा गुळी घेतली शेवटी हा फार्माशी गेले आणि मागीर ती ॲलर्जी गुळी असता पण ती घेतली हाय ती रिक्षेतच घेतली म्हटलं चिता कितली खाज आली आणि येऊच्या येऊन कोणी सांगले ताबयो घासपा पित्त किंवा म्हणजे पित्त पितळ किं म्हा ते झाले असा किती ते पित्त पित्त असताना ते लागून ती सब रागाक फोड आयल्ली असा म्हणजे जवारी खाता पण कशे जाता तशे झाले असा आणि लास्ट आता गेल्ली तर पळया एक दोतर असा तो साडेतीना येतो आणि त्याची पण अपॉइंटमेंट पटकन मेळना सो दिनेशा दिनेशान सांगले साडेतीनाक आणि प्रिनेश मला सांगून गेलो की आम्ही सांची ज्या आणि त्याचेच खरे झाले सो आता साडेतीना वतली आम्ही आणि सी कित जाता दोतर किती सांगता ते पळया आणि का असा पया काल समज सुजलेला माझं दोन्ही हे, हे ही जी लाईन असा नी ही समज लाईन अशी म्हणजे अशी ह्या जली केसात इतकी खास येत खूप म्हणजे नेक्स्ट लेवल सो आता हा वता शीत करता आणि साडेतीनांकळूया दोतर विरोधी बस हांव तेच स्प्रे करता कारण की हो दोत पण खूब खूप मुश्किल असा सी किती जाता जे कितें जातले आज तुमकां अपडेट करतलेच हा आणि अशा म्हाका दोतर मेळो मला वक्तवं सुद्धा दिली आणि हा काही दिसून बरे सुद्धा झाले घरात वरना घरात आले नी की असं दिसता की काळोख आल्या का सारख्या डोळ्याकडे वड डोळ्यावर लागून आमच्या बुकल्यांक खंची नजर लागली देवजणां पण आमचे लास्ट टाईम आमचे दोन बुकले गेले आमचं पिंटू एक्सपायर झाला परत अजून एक बुकलो असलो तोही एक्सपायर झाला म्हणजे दोन तीन बुकले एक्सपायर झाले आणि आता एक मात्र सिरियस असा तो म्हणजे आमचं बबलू को म्हटलं वेगळं आणि युनिक बुकलो आशिल् तो हो, यू बबलू की ना तुमका बऱ्याच ब्लॉगात तो वेगळे त्याच्या निजपा खातीर तो फेमस आशिल् नेजपच्या स्टाईली खातीर आणि आज बाबडोनी दोन दिस झाले त्याने काय ना असं पडलेलो असा तुमका तुम्हाला असा नरशी तोनी असं समको आडवो असं स्ट्रेट निधता पण आज असो असं तो एक तरी आहे लो हा हा हे म्हणजे थुई किती काम चालू असा झाले मी काय झाले सो so, एके नी आमगेर भरपूर असे बुकले आशिले म्हणजे हा जेव्हा न्ही ती मिनिमम दहा बारा असतले बुकले आमगेर माजरा बुकले आणि so, अशी गँग आशिल्ली दिनेशाची सो जे म्हटल्या वराती अर्धे हॉलात आशिले आणि हे वराती वेगळे आशिले म्हाका स्वागत करपा घरा सो so, येस yes. सो खूप बरे दिसता म्हणून माजरा कमी झाली नाही आणि आणि आता त्यांची ओढ लागली म्हणजे असे घरासून माजरा असे सोडून वसपाक मन जायना माझे सो so, येस yes. आता प्रिनेशाची वाट पळया ह हो, पळया किती करता तो आयज खबर असा तुम्ही सुद्धा प्रिनेशाक मीस केले कारण की डेली ब्लॉगात प्रिनेश दिसना या दिसांनी लागून सो so, आयल्यार तुमकां मेळयता परत प्रिनेशाकडे फाय आवर्जली गेलो पडटलो चला आप पीपू हो ना. सो आता थोड्या वेळानं हा प्रिनिशाचा अभ्यास घेतले आणि मला पुरये करपचे असा रातचे त्याला लागून आता हा पीठ मळून दवरता म्हटल्या सांची मला इजी जातले सो यस माझे पुर्याची तयारी झाली असा आम्हा ह्या केले असा गुळे तयार केले असा आता पुरी तळ लाटता आणि मागीर तळून जाते की तुम्हाला दाखवता फायनली हांवेन पुरयो केले इतक्यो सुद्दां हे पया हांगा भरून आसा फूल स्टोव सो so, आमगेर पुरयो करता जाल्यार हिंटे ते करना आनी तोणाक जाले काम म्हाजे जे असा जवारी खाता हा कुणीत वत पहिली आधी जो मेस असा तो क्लिअर करता देन जाऊया भितर कारण की हा आय थिंक साडे पासून लागले ते आत्ता झाले माझे नऊ झाली आता सो आमगेर पुरयो बी करता न्ही म्हटल्या आमच्या घरातल्या काय नाका इतले खुश जाता तसं कुठला फॅन्सी जेवण केले पण त्यांना हेच मोठे दिसता सो आय एम सो हॅपी चला सो so, uh, बरीच रात झाली असा तर असं दीस आयचो ब्लॉग आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट